हॅलो एव्हरीवन, मी आहे तेजश्री आणि तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत करते आजच्या नवीन व्लॉगमध्ये. तर आज मी तुमच्यासोबत एक रेसिपी शेअर करणार आहे, ती म्हणजे गाजराचा हलवा. तर आता बाजारात खूप सारे सीझन स्पेशल लालबुंद असे गाजर आलेले आहेत. सो आपण सीझन स्पेशल गाजराचा हलवा यावर्षीचा करूयात. तर चला तर मग सगळ्यात आधी साहित्य बघूयात. आता इथं काही फ्रेश अशी गाजरं मी धुवून स्वच्छ त्याचा मागचा भाग आणि पुढचा भाग असा कट करून घेतलेला आहे मी, म्हणजे असे काही तुकडे मीडियम साईजचे कट करून घेतलेले आहेत. ते आता मी खिसणीने खिसून घेणार आहे. तुम्ही डायरेक्ट शिजवले आणि ते मॅश केले तरी चालेल, पण मी आता इथं खिसून व्यवस्थित करणार आहे. ओके, तर आता साहित्य आपण इथं सगळ्यात आधी चार ते पाच मोठी गाजरं घेतलेली आहेत खिसून बारीक स्वच्छ धुवून आधी. त्यानंतर इथे एक वाटी साखर घेतलेली आहे, थोडासा खवा घेतलेला आहे. आपल्याला तूप लागणार आहे, सो तूप घेतलंय मी, ते आपण अंदाजाने घालूया किती लागते त्यानुसार. इथे थोडीशी वेलची पूड घेतलेली आहे आणि काही ड्रायफ्रुट्स घेतलेले आहेत जे आपण वरून घालणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. ओके, तर सगळ्यात आधी आपण इथे तूप घालून घेऊया परतण्यासाठी. आता मी इथं जास्तीचं तूप घालून घेते. गरम. ओके, तूप तापले. आता आपण हा जो गाजर खिसून घेतलं होतं सो ते सगळं घालून घेऊया. आता हे फुल गॅसवर थोडंसं परतून घेऊ. हे आपल्याला छान रंग बदलेपर्यंत परतून घ्यायचंय. आता सगळ्यात महत्त्वाचा इन्ग्रेडियंट आपण यामध्ये एक ग्लास दूध घालून घेऊया. आता इथं मी एक कप दूध घेतलेलं आहे, सो ते घालून घेऊ. दूध गरम नाही, गार करू म्हणजे तापून गार करून घालायचं. आणि आता हे एक कप दूध पुरेसं आहे. आता पुन्हा एक दोन ते तीन मिनिटं परतून घेऊया आणि मग झाकण लावून चार ते पाच शिट्ट्या करून शिजवून घेऊया. चला आता कुकर गार झालाय, मी एक चार शिट्ट्या करून घेतल्या होत्या. छान आपण हलवून बघूया. हम्म छान असं शिजलेलं आहे. आता आपण गॅस पेटवून घेऊ पुन्हा एकदा. आता आपल्याला यामध्ये खवा घालायचा आहे. खवा घालून छान पुन्हा एकदा परतून घेऊया. फुल गॅस ठेवलाय मी. तर हा आता मी सगळाच खवा घालते इथं. आणि आता पुन्हा एकदा परतून घेऊया. खवा इथं ना मेल्ट झालाय छान. त्याला बघू शकता तुम्ही पुन्हा एकदा पाणी सुटलंय. आता आपण त्याला तीन ते चार मिनिटं फुल गॅसवर थोडंसं परतून घेऊया. ओके, आता ह्याला भरपूर पाणी सुटलंय. आता हे पण आपल्याला आटवायचं आहे. मग त्यामध्ये आपण साखर घालून घेऊया, जेणेकरून ते साखरेचं पण पाणी सुटेल आणि मग ते एकत्र आपण आटवून घेऊया. तर मी थोडं थोडा अंदाज घेऊन टाकते, मला जास्त गोड नाही करायचं. हे पुन्हा परतून जरा घट्ट होईपर्यंत ठेवूया. ओके, आता हे बऱ्यापैकी आटत आलेलं आहे, बघू शकता तुम्ही, मस्त असं दाणेदार झालाय. आता आपण यामध्ये वेलची पूड घालूया. ही वेलची पूड अंदाजानेच घालूया, किती आवडते त्यानुसार. छान आता मिक्स करून घेऊया. जर आता थोडंसं अगदी पाणी राहिलेलं आहे त्यामध्ये शिल्लक, सो ते आता थोडंसं आटून देऊया. आणि मग आता आपल्याला आपले ड्रायफ्रुट्स लास्टला घालायचे आहेत. सो त्यासाठी एक ट्रिक आहे, सो ती करूया. पण त्याआधी हे थोडंसं पाणी आटू दे. घेतलेलं आहे आणि तूप असं छान आपण तापून घेऊया आणि त्यामध्ये ड्रायफ्रुट्स रोस्ट करून घेऊया. आधी तर तूप तापू दे छान. आता या तुपाच्या ट्रिकने ना हे आपण उकळत असं तूप जर घातलं, छान तडतडलेलं तूप, तर त्याला कलरही छान येतो. तर तूप तापलंय, आता त्यामध्ये ड्रायफ्रुट्स घालूया.
लगेच.
हम्म, ठेवा. छान एक दोन मिनिटं त्याला छान रोस्ट होऊ दे तुपामध्ये. कच्चेच लागते.
ओके, आता तूप छान तापले. आता आपण हे त्यामध्ये घालून घेऊया. ओके, आता मिक्स करूया छान आणि फुल गॅसवर पुन्हा थोडंसं परतूया. तर हा विंटर स्पेशल मस्त असा गोड गाजराचा हलवा रेडी आहे. व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, चॅनलला सबस्क्राईब करा. रेसिपी कशी वाटली हे कमेंट्समध्ये मला नक्की सांगा. चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.